Hello students, how are you all? I hope you are fit and fine at your home. Dear students, dear students, today's video is for the students who are studying in 10th standard English medium and who are studying Marathi subject. In this subject, we shall study santvani In santvani we are going to learn a Ankila Midas Tuza is written by Sant Namdev. At Saha video, इंग्रजी माध्यमातून शिकत आहेत आणि इथे ते मराठी शिकत आहेत आणि त्या मराठी या विषयामध्ये आपल्याला शिकायचं आहे ते म्हणजे संतवानी आणि ह्या संतवानीमध्ये आपल्याला शिकायचं आहे अ अंकिला मी दासुझा हा अभंग कोणी लिहिलेला आहे तर संत नामदेव यांनी लिहिलेला आहे मग विद्यार्थी मित्रांनो संत नामदेव कोण होते हु वॉज संत नामदेव सो लेट्स ट्राय टू अंडरस्टँड हू वॉज संत नामदेव इन हिज इंट्रोडक्शन व्हेरी शॉर्ट अंकिला मी दास तुझा रिटन बाय संत नामदेव पिरियड ऑफ संत नामदेव ट्वेल्ड सेवंटीड फिफ्टी इंट्रोडक्शन अबाउट संत कवी संत नामदेव वॉज द रिनॉड पोयम फ्रॉम द वारकरी संप्रदाय और कम्युनिटी संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगाची भाषा सुबोध सरळ साधी आहे अभंग as well as रचना ऑफ संत हिंदीतही रचना केली आहे ही हॅज रिटर्न इन द हिंदी लँग्वेजो पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली ही वेंट टू पंजाब अँड स्प्रेड दिलीजन शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट असून भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ती प्रसिद्ध आहे सिक्स्टी वन कवने और नामदेव आर इन्क्लुडेड इन द गुरु ग्रंथ साहेब ऑफ सिख रिलिजन इट इज रिनोड ॲज भक्त नामदेवजी की मुखबानी प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे इन दिस अभंग दॅट इज अंकिला मी दास तुझा संत नामदेव इज रिक्वेस्टिंग टू हिज डेटी विद हेल्प ऑफ डिफरंट एक्झाम्पल्स सो स्टुडंट लेट्स लर्न द अभंग दॅट इज अंकिला मी दास विद्यार्थी मित्रांनो हे होतं थोडक्यामध्ये संत नामदेव यांची ओळख तर संत नामदेव हे स्वतःला विठ्ठलांचे भक्त मानत असत आणि त्यांनी विठ्ठलाला माऊली असं म्हटलेलं आहे मग विद्यार्थी मित्रांनो माऊली म्हणजे काय तर माऊली म्हणजे आई ओके स्टुडंट सो हियर संत नामदेव हॅड एक्सेप्टेड श्री विठ्ठल ऍज हिज देठी ओके अँड ही अड्रेस्ड टू विठ्ठला ऍज अ माउली अँड वॉट डू यू मीन बाय माउली माउली मीन्स आई मद ओके अँड हिय ही इज आस्किंग समथिंग फॉर फ्रॉम विठ्ठला ही इज डिमांडिंग समथिंग ही इज आस्किंग समथिंग okay he is requesting here okay that he should come to help me okay because he is in a bad condition okay so, so how he is pleading here how he is requesting his deity that is sri vithala or mauli that we are going to understand in this abhang okay so, so let's try to understand line by line what santanamdev says in his abhang ओके स्टुडंट सो लेट स्टार्ट नाव विदाउट वेस्टिंग टाइम स्टुडंट्स इफ यू ऑल न्यू ऑन माय चॅनल देट टू सबस्क्राईब लाईक शेअर अँड कमेंट बिलो द व्हिडिओ स्टुडंट्स जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका त्याचबरोबर शेअर लाईक आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका चला तर मग लगेचच आपण अभंगवाणी सोप्या भाषेमध्ये शिकण्याचा प्रयत्न करूया पहा स्टुडंट युडंट आत्ताच आपण संत नामदेव यांचा इंट्रोडक्शन पाहिलेलं आहे तर ह्यामध्ये कशा प्रकारे त्यांनी प्लीडिंग आहे के रिक्वेस्ट केलेलं आहे ते इथे सांगितलेलं आहे ते आपण आता अभ्यासणार आहोत लाईन बाय लाईन आपल्याला अभ्यासायचं आहे नाव सी स्टुडंट लाईन बाय लाईन वी आर गोइंग टू लर्न सी इन द फर्स्ट स्टांजा संत नामदेव सेज दॅट अग्निमाजी पडे बाळू माता धावे कनवाळू सी स्टुडंट जस्ट नाव आय हॅव टोल्ड यू दॅट संत नामदेव इज रिक्वेस्टिंग टू श्री विठ्ठला माऊली ओके इथे संत नामदेव विनवनी करत आहेत रिक्वेस्ट करत आहेत विनंती करत आहेत कोणाकडे तर श्री विठ्ठलाकडे त्यांच्या माऊलीकडे तर काय म्हणत आहेत पहा स्टुडंट तर अग्नी माझे पडे बाळू मग अग्नी माझी पडे बाळू माते दहावे कनवाळू पाहिल्या लाईन मध्ये काय सांगितलेलं आहे पहिल्या ओळीमध्ये अभंगाच्या ओळीमध्ये काय सांगितलेलं आहे की जशा प्रकारे जेव्हा केव्हा बाळ हे त्रासामध्ये असतं संकटात असतं तेव्हा आई ही मदतीला धावून येते म्हणजे इथे काय सांगितलेलं आहे की अग्निमाजी पडे बाळू म्हणजे समजा एखाद्या अग्नीमध्ये किंवा आगीमध्ये जाळामध्ये जेव्हा बाळ पडतं व्हॉट डू यू मीन बाय अग्निमाजी अग्निमाजी मीन्स इन द फायर आगीमध्ये आग ओके okay? जर आगीमध्ये बाळ पडला असेल किंवा पडत असेल तर तेव्हा त्याची आई ही धावून येते त्याच्या मदतीला आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते ओके अग्निमाजी पडे बाळू म्हणजेच वेन द किड फॉल्स इन द फायर ॲट द सेम टाइम मदर रन्स मदर रशेस टू सेव्ह हिम ओके मदर माता धावे कनवाळू जी मायाळू जी कनवाळू जी प्रेमाळू आई असते ती आई धावत धावत त्या बाळाला वाचवायला येते ओके okay, माता मीन्स मदर धावे टू रन टुवर्ड समथिंग अँड कनवाळू मीन्स वॉट स्टुडंट हिअर कनवाळू म्हणजे दयाळू अदरवाईज कम्पॅशनेट कम्पॅशनेट ओके स्टुडंट आय वंडरस्टूड तर म्हणजेच काय ह्याचा अर्थ काय होतो जर लहान बाळ त्रासामध्ये असेल क्राइसिस मध्ये असेल प्रॉब्लेम मध्ये असेल तर आई ही लगेच धावून येते ओके क्षणाचाही विलंब न करता शी रशेस टू, सेव द किड ओके स्टुडंट सो इन द सेम वे जशी आई ही मुलाच्या मदतीला धावून येते तशाच प्रकारे तैसा धावे माझी काजा का मी दास तुझा तर तशाच प्रकारे तू सुद्धा तू माझा दैवत आहे तू माझी आई आहे तू माझी माऊली आहे तैसा मीन्स इन द सेम वे तू सुद्धा माझ्या माझ्या कामासाठी धावत ए सी स्टुडंट तैसा मीन्स सच ॲज तैसा मीन्स दस और लाईक दॅट धावे मीन्स रशेश जस नाव आय हॅव यू माझिया मीन्स माय काजा मीन्स टास्क ऑर काम टास्क अ वर्क तर माझ्या कामासाठी तू सुद्धा जशी आई धावत येते तशा प्रकारे तू माझ्या कामासाठी धावत ये का कारण की मी अंकिला मी दास तुझा अंकिला टोल्ड अंकिला शरण द वन सरेंडेड ओके ऑर डीओी तर मी तुझा डिओटी आहे मी तुझा शरण आलेला दास आहे स्लेव आहे नोकर आहे ओके okay, तर तू माझ्या कामासाठी धावत ये कसं धावत ये तर जशी की माता कनवाळू धावत येते आपल्या मुलासाठी आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ओके सोने हू अंडरस्टुड दिस मच व्हेरी गुड स्टुडंट हिअर द मीनिंग आर गिवन हिअर ऑल द मीनिंग्स यू कॅन सी अँड नोट इट डाउन नाव नेक्स्ट ट्राय टू अंडरस्टँड द नेक्स्ट वन सी द नेक्स्ट लाईन सव्वेची झेपावे पक्षिणी पिली पडतांची धरणी भूकेले वत्सरावे धेनु हुंबरत धावे पा या लाईनमध्ये म्हणजे तिसऱ्या मध्ये काय म्हंटलेलं आहे सव्वेची झेपावे पक्षिणी फर्स्ट ऑफ ऑल लेट्स ट्राय टू अंडरस्टँड दी मीन्स वॉट इंस्टंटली एट द सेम टाइम विदाउट वेस्टिंग अ स्प्लिट ऑफ सेकंड झेपावे झेपावे मीन्स वॉट झेप घेणे लीप पक्षिनी पक्षिनी मीन्स वॉट दॅट बर्ड ओके देन द यंग वन ऑफ द बर्ड इज कॉल्ड एज पिली पडतांची धरणी पडतांची मीन्स वॉट फॉल डाऊन ओके ऑन द धरणी धरणी मीन्स अर्थ लँड वी कॅन से सो स्टुडंट हिअर इन दिस लाईन वॉट ड संत नामदेव से दॅट जशा प्रकारे पहिल्या लाईनमध्ये आईचं उदाहरण दिलं होतं आणि ह्या लाईनमध्ये एका पक्षिणीचं उदाहरण दिलेलं आहे म्हणजे एका बर्डचं उदाहरण दिलेलं आहे ओके हिअर इन द फर्स्ट स्टा एक्झाम्पल ऑफ मदर इज गिव्हन ओके मदर रश टू सेव्ह अ चाइल्ड हु इज इन द फायर और हु इज इन अ क्रायसिस इन द सेम वे जेव्हा एखादं पिल्ल कशाचं पिल्लू एखाद्या पक्षीच पक्षिणीचं पिल्लू जेव्हा झाडावरून खाली पडतं किंवा त्याच्या घरट्यातून खाली पडतं तेव्हा ती पक्षिणी एकदम इन्स्टंटली ऍट द सेम टाइम ती खाली झेपावते ओके okay? टेक स्प्रिंग्स अप लगेचच खाली ते झेपावते त्या पिल्लाला वाचवण्यासाठी कशाचाही विचार न करता त्याच क्षणी जेव्हा ते पिल्लू धरतीवर पडतं किंवा अर्थवर पडतं किंवा लँडवर पडतं ओके okay, कशातून मग हे झाडावरून पडू शकतं घरट्यातून पडू शकतं तर लगेचच त्याला वाचवायला ती पक्षीने खाली झेपावते ओके स्ट इफ द यंग वन ऑर व्हॉट वी कॅन से यंग लिंग्स Fall down from the branch or from the nest down on the earth at the same time. Instantly, the bird okay, take a leap down to save that bird instantly at the same time without wasting time. Okay, student. Now, let's try to understand this one. Now, see, student, in the first stanza. Example of mother is given in the third in the third stanza. Example of a bird is given. And now in the fourth stanza, what is given? An example of a uh, dhenu. Dhenu means a cow. Okay. Cow. So what does it say? Bhukele watsrave means what student. See bhukele means laglele, starving. The calf, which is a starving. Okay. When the calf stars, the dhenu. Dhave. At the same time, the cow rushes towards the vatsar. Vatsar means what? Pillu. What? Vatsarave means what, student? Vatsarave means what? Vasracha avazane. Means it is the sound of that calf. Okay, students. Sound of calf or the cry of calf. When the cow listen to the cry of the calf, the cow rushes towards him or her to Feed him or her. Okay, student. At the same time, see Bunke Le Denu Humbarat dave. Denu means cow and humbarat means what student? When the cow loves its calf, okay. That sound is called as humbarane or humbarat. The sound of the cow. We can say that is called as humbarat. So humbarat ti cow gai ta पिलाकडे परत सुटते आणि त्याला फीड करण्यासाठी त्याला दूध पाजण्यासाठी ते परत असते ठीक आहे स्टुडंट नाव नेक्स्ट वी आर गोइंग टू लर्न सी स्टुडंट वन वा लागला सेवनी पाडस चिंतित हरणी सी अगेन हिअर वन ऑफ द एक्झाम्पल्स इज गिव्हन इज वा लागले सेवनी पाडस चिंतित हरणी हिअर द एक्झाम्पल ऑफ डियर इज गिव्हन नाव ओके स्टुडंट वेन Vanwa means what? Just first of all, let's have the meaning. Vanwa means ag or conflagration. Lagla se vani. vani. means forest, jungle, in the forest, we can say. Padas means what student? Halni che pillu or a fawn, a young one of a deer. Okay. And halni means you know that deer. The chintit. Chintit means what student? Chintit means karji karne. Or being worried about something, chintit. Okay, harni means the deer I have told you just now. So, here, when one or the fire took place in the jungle or a forest, that time the deer is very much worried about its young one, that is pardas. Or what we can say, a fawn. Why? Because fire has taken place in the Forest and, and it rushes to the pardas or the young one of the deer or that fawn, it rushes to save it. Okay, students, and at the same time, the deer is very much worried about that. Understood, students, this much. Now, student, here we are going to learn the last stanza that is Nama Mane Megha Zaisa Vinavito Taisa. See, student, here now just in the beginning i have told you santa namdev is pleading for something requesting to vithala okay so here nama means what student here nama is a symbolic representation for santa namdev this word represents the name of santa namdev nama says okay my name says nama means santa namdev says what does he say that see student so what is chatak here chatak is one of the imaginative birds okay and it is assumed that it is supposed that this bird chatak is survived only on the rain water it drinks the rainwater and survive the whole life or the whole year we can say so here the chatak bird is very much waiting for the Rainfall only because until and unless rain falls, okay, it could not able to drink water and survive. So, the chatak bird is waiting for the rainfall very eagerly, curiously, okay. And in the same way, I am also waiting for you. So, I am requesting you. In the Vito means requesting. I am requesting you that you should come to me, help me and Try to find out the solution for my problems or remove me or eradicate my problems. Okay, students, have you understood this much? So, here, students, all the meanings are given here. You can get the screenshot and write down the meaning in your notebook. Okay, students, have you understood? So, here in this Abhanga, namdev is requesting, pleading Sri Vittala. He asks Sri Vittala, दॅट यू शुड कम टू हेल्प मी आय एम very मच आय एम इन crisis. ह्या मधून मला बाहेर काढ ह्या प्रॉब्लेम्स मधून ह्या समस्येमधून मला बाहेर काढ अशी विनवणी इथे संत नामदेव श्री विठ्ठलाकडे करत आहेत ओके स्टुडंट हॅव अंडरस्टूड दिस मच व्हेरी गुड स्टुडंट जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल एक्सप्लेनेशन आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका ठीक आहे तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओसाठी स्टे विथ मी सो बी थॉटफुल बी स्टडियस अँड बी कनेक्टेड थँक्यू